उदयनराजेंनी जी कामे केली आहेत त्याचे श्रेय कोणी घेऊ नये असे उद्गार राजमाता कल्पनाराजे भोसले यांनी लोणंद येथील प्रचार सभेत काढलेले आहेत. पाहुयात ही बातमी.
पवनचक्क्या पण आहेत, तेव्हा उदयनराजेंनी खूप अशा दिंडी काढली आणि हे घर निर्माण कॅन्सल करत.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
अशा अनेक गोष्टी त्यांनी आपल्या आपल्या पाठपुरावा करोड हे त्यांना कर्ज दुष्काळी भागांच्या शेतकरी
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आता माग हटायचं नाही, विचार काय करतोय मतदार राजा.
हेच उद्योग चाललेले आहेत. पायाला भिंगरी लावल्यासारखे ते सगळे सगळे दूर ह्या मतदारसंघ पिंजून काढतात आहे. आज उदयनराजेंसाठी अहोरात्र दिवस हे कष्ट जे घेतात आहे त्यासाठी आम्ही त्यांचे मनापासून त्यांचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे, त्यांच्या कार्यकर्त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत. आणि आभार मी आपल्याला सांगू इच्छिते, आम्ही कायम तुमच्याबरोबर पण राहणार. तुम्ही उदयनराजेंसाठी एवढे कष्ट घेतात तर आम्ही पण तुमच्यासाठी कष्ट घेणार आहोत. आम्हाला ज्या क्षणी तुम्ही बोलवाल त्या क्षणी आम्ही हजर राहणार, हा आमचा शब्द आहे. आज काय जे कटापूरच्या बाबतीत बातमी आली, तिकडे 2 एक्सप्रेस टनल्स उदयनराजेंच्या पाठपुराव्याने ऑलरेडी झालेले आहेत. तेव्हा उगीचच जे झालेले काम आहे, थोडे राहिलेले आहे, त्याचं श्रेय कोणीही घेऊ नये. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे आमदार काय खासदार हे सगळे घडलेले आहेत. त्यांचं वेळोवेळी त्यांचा अनुभव, त्यांची कार्यपद्धती हे सर्व गोष्टी चर्चेतून त्यांना ह्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असतात. उदयनराजेंना तर पवारसाहेब हे पितृतुल्य आहेत.
आणि अशा पद्धतीने हा जो एक जबरदस्त नेता आपल्याला पवारसाहेबांच्या रूपात भेटलेला आहे आणि जी त्यांनी सगळ्यांना एकत्र ठेवण्याची एक कसब त्यांनी दाखवलेली आहे ती खरोखरच उल्लेखनीय आहे.
ही त्या ठिकाणी मिळाली. मग मला सांगा, घोषणा 34,000 कोटीची आणि गावागावामध्ये पाहिलं तर कुठंच गावामध्ये कर्जमाफी झालेली नाही. अडचणीतला शेतकरी त्या ठिकाणी बाहेर आला नाही. मग 72,000 कोटीची कर्जमाफी तुम्हाला आठवत असेल की देशाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग साहेब होते, या देशाचे कृषी मंत्री आदरणीय पवार साहेब होते. पवार साहेबांनी त्यावेळेला सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडला आणि या देशातल्या सगळ्या शेतकऱ्यांना, म्हणजे आपल्या देशामध्ये 32 राज्य, या 32 राज्यामधल्या सगळ्या शेतकऱ्यांचा सातबारा हा त्यावेळेला कोरा झाला होता. जे रेग्युलर कर्ज भरत होते त्यांच्याकरता सुद्धा नंतर 6,500 कोटीची तरतूद सुद्धा त्यावेळेला आपल्या सरकारच्या काळामध्ये त्या ठिकाणी झाली. परिणामी या देशातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला. काय 34,000 कोटीच्या कर्जमाफीनं साध्य झालं? मी तर असं म्हणतो 5 ते 6 हजार कोटीपेक्षा या मंडळींनी या योजनेकरता अधिकची तरतूद केली नाही. जर 72,000 कोटीमध्ये या देशातल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा होत असेल तर 34,000 कोटीत माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा व्हायलाच पाहिजे होता. परंतु दुर्दैवानं ते चित्र हे त्या ठिकाणी कुठेही आपल्याला दिसलं नाही. परिणामी या देशातला शेतकरी अधिकचा त्या ठिकाणी अडचणीत आला, कर्जबाजारी झाला. आत्महत्यांचं प्रमाण पूर्वीपेक्षा सुद्धा कधी नव्हे ते पूर्वीच्या आघाडी सरकारपेक्षा 2.5 पट या शेतकऱ्यांच्या आत्महत्या या देशामध्ये अधिकच्या व्हायला लागल्या. मालाला आम्ही 1.5 पट हमी भाव देऊ. देशामध्ये असणाऱ्या शेतकरी जो कर्ज बाजारी आहे त्या शेतकऱ्याचा आम्ही कर्ज माफ करू. 15 लाख रुपये आम्ही प्रत्येकाच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी टाकू आणि या देशातल्या 2 कोटी तरुणांना दरवर्षी आम्ही रोजगार त्या ठिकाणी मिळवून देऊ. अशी एक ना अनेक आश्वासनं ही मोदी साहेबांनी आणि त्यांच्या पक्षानं 14च्या निवडणुकीला त्यावेळेला या देशातल्या जनतेला दिली.
देशातल्या जनतेनं त्यांच्या या आश्वासनावर विश्वास ठेवला आणि मग देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार हे मोदींच्या रूपाने त्या ठिकाणी सत्तेवर आलं. 5 वर्ष झाले, म्हणजे 2014ची निवडणूक आणि आज आपण 2019ची निवडणूक आज सामोरे जातोय. 2 टप्प्यातलं या देशातलं मतदान सुद्धा त्या ठिकाणी पूर्णत्वाला गेले. आणि मग मागील 5 वर्षाचा जर विचार आपण केला तर या सरकारनं दिलेल्या आश्वासनांपैकी आपल्याकरता केलं का? शेतकऱ्यांच्या शेतमालाला दीडपट हमी भाव मिळाला, शेतकऱ्यांची कर्जमाफ झाली, शेतकऱ्यांच्या दुधाला त्या ठिकाणी चांगला दर मिळाला. म्हणजे शेतकऱ्याशी संलग्न असणारा कुठलाही व्यवसाय, या कुठल्याच व्यवसायाला या सरकारनं हा चांगला भाव त्या ठिकाणी दिला नाही. मग पर्यायाने या देशातला शेतकरी हा अधिकच अडचणीत आला, कर्जबाजारी झाला. तुम्हाला आठवत असेल, राज्यामध्ये आम्ही विरोधी पक्षाचे सगळे आमदार मग पृथ्वीराज चव्हाणांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही 3-4 अधिवेशनामध्ये सातत्यानं सरकारकडे आम्ही मागणी केली की या राज्यातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्जमाफी झालीच पाहिजे. 2 ते 3 हजार जवान ज्या वेळेला मार्गक्रमण करत असतात त्यांचा ताफा जात असतो, त्यावेळेला त्या रस्त्याला जोडणारे जे जे उपरस्ते असतात, जे जे रस्ते मिळतात त्या सगळ्या रस्त्यांची नाकेबंदी ही त्या ठिकाणी करायची असते. जर तुम्ही नाकेबंदी केली असती तर 200 किलो भरलेल्या RDX ची गाडी ही आमच्या जवानांच्या ताफ्यावर त्या ठिकाणी धडकलीच नसती आणि पुलवामाचा हल्ला त्या ठिकाणी किंबहुना 44 जवान हे आपले धारातीर्थी त्या ठिकाणी पडलेच नसते. मग हे पाप झाकण्याकरता, कुठंतरी आपली चूक लपवण्याकरता जो आपल्या एअरफोर्स वाल्यांनी जो एअर अटॅक केला त्या ठिकाणी काही पाकिस्तानच्या तळावर बॉम्बिंग केलं, या मंडळींनी असं काही हे दाखवताय की जणू काही भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते विमानात बसून पाकिस्तानात गेले होते का काय आणि त्यांनीच तो हल्ला केला होता का काय. बघा तुम्ही प्रचाराचा मोदी साहेब भाषणामध्ये काय सांगताय की जे जर 44 जवानांना जे हौतात्म्य ज्यांनी पत्करले त्यांना जर खऱ्या अर्थानं श्रद्धांजली व्हायची असेल तर भारतीय जनता पार्टीला मतदान करा. जे जवान आपले पाकिस्तानामध्ये जाऊन त्यांनी बॉम्बिंग केलं त्यांना जर तुम्हाला मानवंदना द्यायची असेल तर भारतीय जनता पार्टीला तुम्ही मतदान करा. काय मला सांगा, देशाचं राजकारण कुठल्या स्तरावर चाललंय? पूर्वी अशा पद्धतीचं वातावरण किंवा राजकीय लाभ युद्धाचा याच्या पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी कधीच मिळवला नव्हता. लाल बहादूर शास्त्रींनी पंतप्रधान असताना चीनच्या बरोबर आपलं युद्ध झालं होतं. त्याच्यानंतर 72 साली इंदिरा गांधी या देशाच्या पंतप्रधान होत्या, त्यावेळेला तर एका पाकिस्तानचे दोन त्या ठिकाणी तुकडे केले, एक बांगलादेश आणि एक पाकिस्तान. त्यावेळेला आपल्या जवानांनी एवढा पराक्रम केला की 90,000 पाकिस्तानचे युद्ध कैदी म्हणजे जवान जे पाकिस्तानचे ते युद्ध कैदी म्हणून आपण त्या ठिकाणी त्यांना गिरफ्तार केलं. लाहोरपर्यंत आपल्या देशातली सेना ही त्यावेळेला जाऊन पोचली होती. मग एवढा मोठा पराक्रम त्यावेळेला 72 साली झाला, परंतु त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी कधीही या गोष्टीचा लाभ हा निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी घेतला नाही आणि तशा पद्धतीचा प्रचार कधी केला नाही.